मी सध्या उभा असलेला हा आहे सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग आणि आपण बघू शकता काय स्थिती झाली आहे राष्ट्रीय महामार्गावर. ही कुठली नदी नाही, हा कुठला ओढा नाही, मात्र ओढ्याच्या आलेल्या पाण्यामुळे ही स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. सोलापूरहून तुळजापूरला जोडणारा हा प्रमुख मार्ग म्हणून बघितलं जातं. दररोजच्या संख्येमध्ये या ठिकाणी शेकडो वाहनं तुळजापूरला येत असतात आणि शेकडोच्या संख्येने तुळजापूरला दर्शनासाठी सोलापुरातून वाहनं जात असतात. मात्र ही स्थिती आहे, या ठिकाणी मोटरसायकल देखील जाऊ शकत नाही. बायपास जो आहे तो रोड तर या ठिकाणी बंद झालेला आहे. या ठिकाणी पूरसदृश परिस्थिती आपल्याला या ओढ्यावर बघायला मिळत आहे. एकंदरीत या ठिकाणी अनेक वाहने येतात, या ठिकाणी येताना अनेक वाहनं बंद पडतानाची स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. वाहनं ढकलावं लागत आहेत. काही वेळा जर ही परिस्थिती आणखीन पाण्यानं जोर धरला, पावसानं जोर धरला तर हा मार्ग बंद करण्याची वेळ आपल्यावर येईल. आपण बघू शकता शेळगी परिसराकडून हा ओढा येतो आणि हे पाणी खाली ओढे पुणे नाक्याला जाते. तर या ठिकाणी पाण्याचा फ्लो आपण बघू शकता. मोठी वाहनं असतील, ट्रक असतील, ST असतील, अशा वाहनांना देखील या ठिकाणी पाण्याचा सामना करावा लागत आहे. छोट्या वाहनांना तर अगदी त्यांचे चाकं पूर्णपणे पाण्यात गेल्याचे चित्र बघायला मिळते. आणि हा राष्ट्रीय महामार्ग जर पाण्याची पुराची स्थिती जर पाऊस वाढला तर काही वेळात बंद होण्याची शक्यता देखील आहे. या ठिकाणी प्रशासनाकडून या ठिकाणी कुठलेही बॅरिगेट्स लावलेलं बघायला मिळत नाही किंवा आपत्ती व्यवस्थापनाचे कुणीही लोक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत नाही, जेणेकरून जर एखादी अनुचित प्रकार घडला, एखादी घटना घडली तर त्या ठिकाणी मदत त्यांना मिळेल अशा स्वरूपाचं प्रशासनाचा कुठलाही अधिकारी कर्मचारी या ठिकाणी तैनात असलेला आपल्याला बघायला मिळत नाही. ही आहेत राष्ट्रीय महामार्गावरची स्थिती. अशी स्थिती जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी आहे, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे.